महानगरपालिकेतील खोट्या दबावाला बळी पडत असेल तर गाठ आमच्याशी, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर. काल दिनांक तेवीस जून रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान समाजसेवक सय्यद रहीम यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर गंभीर आरोप करत संगीता गोरंट्याल यांना आम्ही नगराध्यक्ष केलं, आमदार गोरंट्याल यांना आमदार केलं, दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांना खासदार केलं तरी आम्हाला निधी देत नाहीत, अशी खंत सय्यद रहीम यांनी व्यक्त केली. आज माजी मंत्री अर्जुन खोतकर महानगरपालिकेत आले असता त्यांनी आज दिनांक चोवीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान आमदार कैलास गोरंट्याल यांना प्रत्युत्तर देताना तुमचेच लोक तुमच्यावर आरोप करतात आणि तुम्ही त्यांचा विचार करा कोणत्या दिशेनं चाललेला आहे हे महानगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्याला हाताशी धरायचं, खोट्या कारवाई करायला लावायच्या, महानगरपालिकेचे कर्मचारी दबावाला बळी पडत असेल तर गाठ आमच्याशी आहे, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी कर्मचाऱ्यांना दिली ताकीद.
सुरू असून बंद आहे. पैसे शासनाचे वाया चालले.
नाही, त्याच्यामध्ये काही टेक्निकली थोड्याफार अडचणी होत्या. मी मधल्या काळामध्ये आयुक्त महोदयांशी बोललो होतो. मध्ये माननीय सी एम साहेबांचा दौरा इथं लागलाही होता, त्या काळात तो रन करायचं ठरलंही होतं, पण तो आता तांत्रिक बाबी तातडीनं आयुक्तांनी दूर कराव्यात आणि तो प्रकल्प रन करावा अशा माझ्या सूचना त्यांना राहतील.
अ, समाजसेवक रहीम म्हणाले की मुस्लिम समाजाला निधी दिला आणि स्थानिक आमदारांनी नाराज आहे अ, समाजसेवक रहीमचे.
नाही, रहीम यांचं स्टेटमेंट मी ऐकलं किंवा आमच्या मतावरती निवडून येणारे नंतर आमच्याशी बेमानी करतात, आमच्याशी गद्दारी करतात, अर्थात मूळ स्वभाव त्यांचा तोच आहे आणि तुमचेच लोक तुमच्यावरती आरोप करायला लागले. तुम्ही आता याचा विचार करा की काय कोणत्या दिशेने हे चाललेलं आहे. तुम्हीच तुमच्या लोकांवरती कारवाई करायच्या, तुमच्या लोकांचे खोटे नाटे महानगरपा महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याला, काही कर्मचाऱ्याला हाताशी धरायचं, खोट्या कारवाई करायला लावायच्या, हे मी सांगत नाही, हे तुमचे रहीम हे नेते नगरपालिकेत हे सांगतात की तुम्ही ह्या खोट्या कारवाई या ठिकाणी आमच्यावर दबाव तयार करण्यासाठी माझी ताकीद आहे कर्मचाऱ्यांना, जर अशा खोट्या दबावाला कोणी बळी पडत असेल तर आता गाठ आमच्याशी आहे.
अ, न- विधानसभेला काँग्रेसकडून नवीन उमेदवार द्या अशी ते अशी देखील तक्रार करणार आहे अ, नाना पटोलेकडे.
हा, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न, ते त्यांचा विचार करतील, आमचा विषय नाही तो.
Thank you.